नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नवी दिल्लीत तीन महत्त्वपूर्ण विषयांवर उच्चस्तरीय बैठका, पंतप्रधानांनी घेतला आढावा. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या जामीन अर्जाविरोधात दाखल हस्तक्षेप याचिका मागे. उडता पंजाब चित्रपटाच्या वादासंदर्भात येत्या तेरा तारखेला मुंबई उच्च न्यायालय देणार निकाल. भाजपा सरकार अनेक आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा शरद पवार यांचा आरोप. घरगुती बाजारपेठेत साखरेचा पुरेसा पुरवठा राहावा यासाठी साखरेच्या निर्यातीवर पंचवीस टक्के कर लावण्याचा केंद्राचा विचार. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल, कदंबी श्रीकांत यांची उपांत्य फेरीत धडक. आणि आजपासून लंडन इथे सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत सलामीलाच भारताची गाठ ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्या जर्मनीसोबत. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत तीन महत्त्वाच्या बैठका घेतल्या. आपत्तीचा धोका कमी करण्यासंदर्भात नवी दिल्लीत एक नोव्हेंबरला होणाऱ्या आशियाई मंत्रिस्तर परिषदेसंदर्भात पहिली बैठक पंतप्रधानांनी घेतली. आपत्तीचा धोका कमी करण्याविषयीच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या सहकार्यानं ही बैठक आयोजित करण्यात येणार आहे. राष्ट्रीय गुप्तवार्ता ग्रीडची आढावा बैठकही पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज झाली. वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. गुन्हे आणि गुन्हेगारांचा माग काढण्याविषयीचं नेटवर्क आणि यंत्रणेसंदर्भातली तिसरी बैठकही आज नवी दिल्लीत झाली. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या जामीन अर्जाविरोधात दाखल करण्यात आलेली हस्तक्षेप याचिका आज मागे घेण्यात आली. या बॉम्बस्फोटातले पीडित निसार अहमद यांनी ही याचिका दाखल केली होती. मात्र या याचिकेवरील सुनावणीदरम्यान या याचिकेत अनेक त्रुटी आढळल्या, त्यामुळे अहमद यांनी आज याचिका मागे घेतली. सोमवारी पुन्हा नव्यानं हस्तक्षेप याचिका दाखल होण्याची शक्यता आहे. साध्वी प्रज्ञा यांच्या जामीन अर्जाविरोधात आणखी एक हस्तक्षेप याचिका दाखल झाली असून यावर राष्ट्रीय तपास संस्थेनं अद्याप उत्तर दिलेलं नाही. सेन्सॉर बोर्डानं अतिटीकात्मक भूमिका घेऊ नये असं बजावतानाच उडता पंजाबच्या निर्मात्यानंही चित्रपटातले अपशब्द आणि असभ्य दृश्यांची परिणामकारकता कमी करावी असं मुंबई उच्च न्यायालयानं यासंदर्भातल्या सुनावणीदरम्यान आज सांगितलं.
केवळ अपशब्द आणि असभ्य दृश्यांच्या बळावर चित्रपट चालत नाहीत हे उडता पंजाबच्या निर्मात्यानं लक्षात घ्यावं असंही न्यायालयानं म्हटलं आहे. उडता पंजाब संदर्भात येत्या तेरा तारखेला आपण निर्णय देऊ असं न्यायमूर्ती एस सी धर्माधिकारी आणि शालिनी फणसळकर जोशी यांच्या खंडपीठानं सांगितलं. याबाबतची सुनावणी आज पूर्ण झाली. उडता पंजाब या चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डानं सुचवलेल्या बदलाविरोधात दिग्दर्शक आणि निर्मात्यानं याचिका दाखल केली आहे. आपल्याला काय हवं आहे ते बघण्याचा पर्याय जनतेला दिला गेला पाहिजे. हा चित्रपट मादक द्रव्याच्या वापराला वलय प्राप्त करून देत असेल तर संपूर्ण चित्रपटावरच बंदी घाला असं कोर्टानं नमूद केलंय. दरम्यान सेन्सॉर बोर्डानं उडता पंजाबबाबत घेतलेला निर्णय व्यक्तिगत नसल्याचं अध्यक्ष पहलाज निहलानी यांनी स्पष्ट केलंय. या चित्रपटात सुचवलेले बदल मार्गदर्शक तत्वानुसारच असून या निर्णयामागे माझा वैयक्तिक प्रभाव नव्हता असंही त्यांनी म्हटलं आहे. कॉम्रेड पानसरे हत्या खटल्यातील संशयित समीर गायकवाड याच्यावरील आरोप निश्चितीला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे उच्च न्यायालयातील पुढच्या सुनावणीनंतरच चोवीस जून रोजी सुनावणी घेण्यात येईल असं कोल्हापूर सत्र न्यायालयानं स्पष्ट केलंय. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणातील पुंगळ्या आणि जिवंत काडतुसं सीबीआयनं स्कॉटलंड यार्ड पोलिसांकडे तपासणीसाठी पाठवली आहेत. त्याचा बॅलेस्टिक रिपोर्ट अद्याप यायचा आहे. त्यामुळे संशयित समीर गायकवाड याच्यावर आरोप निश्चिती करू नये असं पानसरे कुटुंबियांचं म्हणणं होतं. राज्य सरकारनंही ही बाब उच्च न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिली. त्यामुळे न्यायालयानं गुरुवारी दोषारोपपत्र दाखल करायला स्थगिती दिली आणि त्याबाबतचं पत्र जिल्हा सत्र न्यायालयाला देण्यात आलं. उच्च न्यायालयातील पुढची सुनावणी तेवीस जूनला होणार असल्याचं जिल्हा सत्र न्यायालयातील सुनावणी चोवीस जून रोजी घेण्यात येईल असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. भाजपा सरकारनं गेल्या दोन वर्षात फक्त जाहिरातबाजी केली, अनेक आघाड्यांवर हे सरकार अपयशी ठरलंय असा आरोप माजी केंद्रीय कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते आज बोलत होते. दोन वर्षात देशाचं कृषी उत्पादन घटलं, निर्यात कमी झाल्यामुळे मोठं नुकसान झालं असंही ते म्हणाले. मोदी लाट ओसरल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यावर पवार यांनी आज खरमरीत टीका केली. मोदी परदेशात देशाचे पंतप्रधान म्हणून जात नाहीत असं सांगत ते परदेशात जाऊन फक्त देशातल्या निंदनीय घटनांचा उल्लेख करत काँग्रेसवर टीका करतात असंही ते म्हणाले. आपल्या राज्यातली परिस्थिती गंभीर असूनही दोन्ही सरकारनं याकडे लक्ष दिलं नाही असं पवार या मेळाव्यात म्हणाले. राष्ट्रवादीचे प्रमुख नेते या मेळाव्याला उपस्थित होते. राज्यातल्या तरुणांना प्रशासनाच्या कामाचा अनुभव मिळण्याबरोबरच त्यांच्या विकासासाठी आवश्यक असणारं कौशल्य प्राप्त होण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार सोळा ही योजना सुरू करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. युवकांमधला उत्साह, उमेद तसंच त्यांच्याकडचं नाविन्यपूर्ण कल्पनांचा उपयोग लोकहितासाठी व्हावा यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फेलोशिप योजनेत एकवीस ते पंचवीस वर्ष वयाच्या किमान साठ टक्के मिळवलेल्या कोणत्याही शाखेच्या पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर तरुणाला सहभागी होता येऊ शकेल. सहभागी तरुणांना प्रतिमहा पस्तीस हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. या योजनेत सहभागी झालेल्यांचा कार्यकाळ अकरा महिन्यांचा असेल.
राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांच्या आरक्षणाची सोडत ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत झालेल्या बैठकीत काढण्यात आली. अमरावती आणि भंडारा इथे अनुसूचित जातीसाठी, नागपूर हिंगोली इथे महिला अनुसूचित जातीसाठी, पालघर आणि वर्धा इथे अनुसूचित जमातीसाठी तर नंदुरबार, ठाणे आणि गोंदिया इथे महिला अनुसूचित जमातीसाठी आरक्षित ठेवले आहेत. तसंच अकोला, उस्मानाबाद, धुळे आणि पुणे इथल्या मागास प्रवर्गासाठी तर जळगाव, बुलडाणा, औरंगाबाद, परभणी आणि यवतमाळ इथल्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आणि चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बीड, सांगली आणि जालना इथल्या खुल्या प्रवर्गासाठी तसंच सातारा, रत्नागिरी, नाशिक, रायगड, अहमदनगर, सोलापूर, लातूर आणि वाशिम इथे महिला खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आठ पदं आरक्षित ठेवण्यात आली आहेत. नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर असून पहिली मेट्रो डिसेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत धावेल अशी माहिती नागपूर मेट्रो रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक ब्रजेश दीक्षित यांनी नागपूर इथे आज पत्रकार परिषदेत दिली आहे. मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातील एअरपोर्ट ते मिहान या पाच पूर्णांक सहा दशांश किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गापैकी पहिल्या एक किलोमीटर फाउंडेशनचं काम पूर्ण करण्यात आलं असून मेट्रोच्या उड्डाणपुलाचे पहिले पाच पिलर पूर्ण झालेत असंही त्यांनी सांगितलं. या मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा चार हजार आठशे साठ कोटी रुपये इतका अंदाजित खर्च आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या वैनगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर रेती उपलब्ध असल्याचा फायदा घेत रेती चोरणाऱ्या माफियांनी गेल्या पंधरा दिवसापासून वैनगंगा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर रेती चोरल्याची बाब समोर आली आहे. यामुळे संपूर्ण नदीपात्र सपाट झालं असून रेती चोरीमुळे जिल्हा प्रशासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडाला आहे. या घटनेनंतर जिल्हा प्रशासनानं कारवाई करत रेती चोरट्यांविरुद्ध धडक मोहीम हाती घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या नदीपात्रातून रेतीची चोरी कशी झाली याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी लोकप्रतिनिधींनी केली आहे. घरगुती बाजारपेठेत साखरेचा पुरेसा पुरवठा राहावा या दृष्टीनं साखरेच्या निर्यातीवर पंचवीस टक्के कर लावण्याचा प्रस्ताव अन्नधान्य मंत्रालयानं मांडला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेच्या किमती वाढत असल्यामुळे नफा कमावण्यासाठी व्यापारी साखरेची निर्यात वाढवण्याची शक्यता लक्षात घेऊन हा प्रस्ताव ठेवल्याचं केंद्रीय अन्न आणि ग्राहक कल्याण मंत्री रामविलास पासवान यांनी ट्विटरवरून म्हटलं आहे. हा कर लावल्यास देशातल्या बाजारपेठेत साखरेचा पुरवठा पुरेसा राहील आणि किमतीही नियंत्रणात राहतील असंही त्यांनी म्हटलं आहे. अन्नधान्याच्या आयातीवरचं अवलंबित्व कमी करायचं असेल तर कारखान्यांनी तंत्रज्ञान सुधारलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना वाण बदलण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे असं मुख्य साखर संचालक जी एस साहू यांनी म्हटलंय. साखरविषयक तिसऱ्या परिषदेचं उद्घाटन करताना ते आज पुण्यात बोलत होते. खाद्यतेलाबाबत आपण अजूनही आयातीवरच अवलंबून असल्याचं साहू यांनी यावेळी नमूद केलं. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत विविध कृषी उत्पादनं, दुग्ध उत्पादन, कुक्कुटपालन, मत्स्यशेती यासारख्या शेतीला पूरक ठरणाऱ्या जोडधंद्याबाबतही चर्चा होत आहे.
देशाच्या कानाकोपऱ्यातून कारखानदार, शेतकरी आणि विक्रेतेही मोठ्या प्रमाणावर या परिषदेला उपस्थित होते. शेतकऱ्यांनी केवळ कृषी उत्पादनावर अवलंबून न राहता कृषीपूरक जोडधंदेही करावेत या उद्देशानं ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. आज जागतिक दृष्टीदान दिवस आहे. बुद्धिमत्ता आणि अंगभूत गुणवत्ता असूनही आपल्यातीलच अनेकांना अंधत्वामुळे आपण अनुभवत असलेल्या जगाचा आनंद घेणं आणि सामान्य माणसासारखं आयुष्य जगणं शक्य होत नाही. अशावेळी आपण साधलेली वैद्यकीय प्रगती त्यांच्या अंधारलेल्या जगात आशेचा किरण ठरली आहे. आपण मृत्यूपश्चात केलेल्या नेत्रदानानं अंधांना केवळ दृष्टीच नाही तर जगण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनही लाभतो आहे.
डोळे ईश्वरानं मानवाला दिलेलं एक अनमोल इंद्रिय. जगण्याच्या पहिल्या श्वासापासून या डोळ्यांच्या माध्यमातून आपण जग पाहत असतो. मग ते एखादं सुंदर निसर्गदृश्य असो किंवा चंद्रताऱ्यांचं विश्व असो, बालपणात व्यक्त होणारी निरागसता असो, एखाद्यापासून नजर चुकवणं असो किंवा एखाद्या मनरंगी आविष्काराला दिलेली दाद असो. खरंच डोळे फक्त पाहतच नाहीत तर बोलतात सुद्धा. पण दुर्दैवानं काही नेत्रहीन व्यक्तींना या आनंदापासून वंचित राहावं लागतं. किंबहुना ज्ञान मिळवण्याचं एक इंद्रियच नसल्यामुळे त्यांना या वैगुण्याशी आयुष्यभर सामना करावा लागतो. माणसानं मात्र यावरही उपाय शोधून काढला तो नेत्रदानाचा. अकाली किंवा नैसर्गिक कोणत्याही प्रकारच्या मृत्यूनंतर एक सामाजिक जाणीव म्हणून प्रत्येक व्यक्ती नेत्रदान करू शकते. अर्थात याची पूर्वतयारी मात्र डोळसपणानंच केली पाहिजे. आपल्या नेत्रदानाचं शपथपत्र जवळच्या नेत्रपेढीत देणं आवश्यक आहे. दोन हजार अकरामध्ये झालेल्या अंग प्रत्यारोपण कायद्यानुसार कोणतीही व्यक्ती नेत्रदान करू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेत्रदानाची प्रक्रिया मृत्यूपश्चात सहा तासाच्या आत करणं आवश्यक आहे. याबाबतची जागरूकता सर्वांनीच दाखवणं खरंच गरजेचं आहे. सध्याची आकडेवारी पाहता मोठ्या प्रमाणावर नेत्रदानाची गरज आहे. तेव्हा आजच्या नेत्रदान दिवसानिमित्त एक संकल्प करूया, एका तरी नेत्रहीनाला जग दाखवूया.
नेत्रदानाविषयी समाजभान जागृत करण्याकरता विविध पातळ्यांवर प्रयत्न होत असतानाही समाजाचा प्रतिसाद मात्र समाधानकारक म्हणता येणार नाही. त्या अनुषंगानं नेत्रदानाचं महत्त्व आणि प्रक्रियेविषयीची माहिती देण्याकरता ज्येष्ठ नेत्रशल्य चिकित्सक आणि जे जे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार डॉक्टर, आपलं साडेनऊच्या बातम्यांमध्ये स्वागत. आज नेत्रदान दिवस आहे आणि तुम्ही तर नेत्रदानाचं हे इतकं महान कार्य गेली अनेक वर्ष करताय. खरं तर दान कुठलंही चांगलंच, पण त्यातल्या त्यात अवयवदान हे सगळ्यात जास्त मोलाचं ठरतं, कारण ते एखाद्या माणसाला आयुष्य देत असतं.
नेत्रदानाची आपल्या देशातली परिस्थिती सध्या काय आहे, म्हणजे आपल्याकडे कसा काय ह्याला प्रतिसाद मिळतोय नेमका?
नाही, नेत्रदानाची आपल्याकडची परिस्थिती आपण विचार केला तर खूप अशी काही चांगली नाही आहे.
हं.
आणि आपल्या नेत्रदान हे जवळपास भारत देशामध्ये दरवर्षी पन्नास हजारापर्यंत नेत्रदान होत आहे आणि आपली जी गरज आहे ती दोन लाखाच्या पर्यंतची गरज आहे.
हं. अच्छा. हं. अच्छा.
त्याचबरोबर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळपास आपल्याला सात हजार डोळे मिळत आहेत, पण आपली गरज पंचवीस हजार आहे.
हं. बापरे.
तर त्यामुळे नेत्रदानाची आजची जी परिस्थिती आहे सुधारत आहे नक्की सांगता येईल, पण आणखी खूप काही म्हणजे याच्या जवळपास पाचपट नेत्रदान होणं गरजेचं आहे.
हं. होण्याची गरज आहे. पण नेत्रदानाला लोक येत नाहीत कारण लोकांना असं वाटतं की आता आपल्या मृत्यूच्या पश्चात आपल्या नातेवाईकांना कशाला त्रास द्यायचा, किंवा आता मृत्यू झाल्यानंतर आपण आपल्या ह्या नातेवाईकाला तरी आपल्या ह्या परिजनाला कशाला त्रास द्यायचा, असं किंवा काहीतरी कॉम्प्लिकेशन्स असतात की काय असं वाटल्यामुळे लोक येत नाहीत. तर अशा लोकांसाठी आपण काय सांगू शकाल?
नाही, कसं आहे की नेत्रदानाबद्दलच्या बऱ्याचशा अशा संकल्पना आहेत आणि नेत्रदान केलं जात नाही, तर त्याच्यामध्ये मुख्य कारण आहे अंधश्रद्धेचं.
हं. बरोबर.
आणि दुसरं कारण आहे की तेवढं जे शिक्षण असायला पाहिजे, आपण म्हणूया की नेत्रदानाबद्दल आरोग्य शिक्षण, आयुर्दानाचं शिक्षण हे तिथपर्यंत पोहोचलेलं नाही आहे.
हं, हं. हं.
आणि तसं झाल्यामुळे आज असं झालं आहे की नेत्रदान तसं करणं म्हणजे कठीण जात आहे आणि जितकं मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
हं. हं.
पण अंधश्रद्धा थोड्याशा कमी झाल्या पाहिजे आणि त्या कमी करायच्या असतील तर मला असं वाटतं की पुनर्जन्म मिळत नाही आहे किंवा अशा छोट्या छोट्या अंधश्रद्धा आहेत की ज्याच्याबद्दल जर आपण सर्व माहिती दिली आणि लोकांच्यापर्यंत ती पोहोचली तर लोकांच्या मनामध्ये नेत्रदान करण्यासाठीचं जे काही त्यांची इच्छा आहे ती होऊ शकते आणि आपण त्यासाठी थोडे प्रयत्न केले पाहिजे.
हं. हां. हं. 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 प्रयत्न केले. बरं, लोकांना एक वयोमानाचा पण प्रश्न असतो, त्यांना असं वाटतं की वृद्ध असतील तर घेतलं जात नाही का, तर लोकांसाठी आपण काय सांगू शकतो की कोणत्या प्रकारच्या व्यक्ती नेत्रदान करू शकतात?
नाही, यामध्ये वयोमान हे कधीच येत नाही.
हं.
तर यामध्ये एक वर्षापासून ते शंभर वर्षापर्यंतच्या कुठल्याही माणसाला नेत्रदान करता येतं.
अच्छा. हां.
त्यामध्ये मधुमेह झालेला असेल, डोळ्याची शस्त्रक्रिया झाली असेल तरीही नेत्रदान करता येतं.
हं. अच्छा.
पण ज्यांना कर्करोग आहे, म्हणजे आपण ज्याला कॅन्सर म्हणतो, किंवा H I V बाधित काही रुग्ण आहेत, किंवा ज्यांना कावीळ झाला आहे, किंवा ज्यांना इन्फेक्शन आपण म्हणूया की ज्याला जंतुसंसर्ग झाला आहे, असे हे चार आजार सोडले तर बाकी सर्व आजारामध्ये नेत्रदान करता येतं.
हं, हं. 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 हं, हं. हं. हं.
आणि ते नेत्रदान मला असं वाटतं की करण्यासाठी फार सोप्या सोप्या प्रोसिजर आहेत, त्यातून ते करावं असं मला वाटतं.
हं. बरोबर. मग आता एखाद्याला नेत्रदान करायची इच्छा असेल, म्हणजे बऱ्याच जणांना असते खरं तर, पण त्यांना माहिती नसतं की आपण आता हे ह्याच्या ह्याच्यापर्यंत कसं जायचंय, तर त्यांच्यासाठी आपण काय सांगाल? आपली कुठे कुठे केंद्र शासनाची किंवा प्रायव्हेट सुद्धा काही संस्थांची?
नाही, आपल्याकडे प्रायव्हेट आणि शासनाचे मिळून सहासष्ट नेत्र बँक आहेत आपल्या.
हां.
त्याचबरोबर चौसष्ट ठिकाणी आपण नेत्र गोळा करू शकतो, आपण केंद्र आहे.
हां.
आणि एकशे चोवीस ठिकाणी नेत्ररोपण शस्त्रक्रिया करण्याच्या परवानगी दिलेले रुग्णालय आहे.
हं.
तर एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं आहे.
हं.
तर त्यामध्ये कुठल्याही नेत्र पिढीमध्ये किंवा नेत्र जिथं गोळा केला जात अशा केंद्रामध्ये जाऊन आपला फॉर्म प्लेस केला तर आपलं नेत्रदान करता येतं.
हं. हं. हं.
पण चौऱ्याण्णवच्या कायद्या कायद्यानुसार नेत्रदान करण्यासाठी पूर्वी नेत्र आपले रजिस्टर केले नसतील तरीही नेत्रदान करता येतं.
हं. अच्छा.
आणि यामध्ये फक्त एकच आहे की मृत्यूनंतर आपण एखाद्या नेत्रपेढीला फोन करायचा आहे आणि फोन केल्यानंतर ते एकदम एक दोन तासात येतात ते आणि ते नेत्र काढून घेऊन जातात.
हं. हं. हं.
याला एकच लागतं की एक मृत्यूचं प्रमाणपत्र आणि एक नातेवाईकाची सही.
अच्छा. अच्छा.
तर पूर्वी नसेल केलं तरी ते करता येतं.
हं. हं.
आणि काढल्यानंतर तिथं खड्डा पडत नाही, कारण आपण फक्त बुबुळ काढतो, तिथून रक्त येत नाही, चेहरा विद्रूप होत नाही.
अच्छा. अच्छा. हं. हं.
आणि तिथून म्हणजे असं सगळं झाल्यामुळे आणि तिथून जेव्हा हे घेऊन जातात बाहेर तर ते नेत्रपीडित गेल्यानंतर त्याचं वर्गीकरण करतात आणि ज्यांचं जे कोणी प्रतीक्षा यादीवर आहेत त्यांना बोलवून घेऊन त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाते.
हं. हं. हं.
म्हणून अतिशय सोपी अशी ही प्रोसिजर आहे आणि एक ते दोन तासामध्ये तिथे येऊन ते नेत्र काढून घेतले जातात.
अच्छा. म्हणजे घरी येऊन ते काढून घेऊ शकतात. आपल्याला हॉस्पिटलमध्ये हां.
हो, घरी येऊनच काढून घेतात. आज आपण जर पाहिलं तर रुग्णालयातलं नेत्रदान हे फक्त <clears throat> पंधरा टक्के आहे, पंच्याऐंशी टक्के नेत्रदान हे घरी मृत्यू झाल्यानंतरच होतं.
हं. फार कमी. हं.
त्यामुळे घरी जाऊन ते काढलं जातं आणि लवकरात लवकर म्हणजे एक तासाभरात तो मनुष्य पोहोचतो तिथे.
हं. बरोबर. म्हणजे तसा काही त्रास नातेवाईकांना होत नाही, घरच्या घरीच ते केलं जातं आणि लगेच केलं जातं, ताटकळत काही त्यांच्यासाठी थांबायला लागत नाही.
हो, म्हणजे कुठलीही गोष्ट तात्काळ त्यांना थांबावी लागत नाही आणि त्वरित करता येतं. फक्त आता ज्यांना द्यायचं आहे त्यांना एकच मी सांगू शकेल की डोळे बंद करून ठेवावे, कारण ते जर वातावरणात असतील तर ते जे बुबुळ आहेत ते चांगले राहत नाहीत.
अच्छा. हां. हं, हं.
फक्त बंद करून ठेवले तर ते बुबुळ चांगले राहतात आणि त्याचं पुढे नेत्र दृष्टीसाठी त्याचा उपयोग होतो.
उपयोग होतो. आता हे नेत्रदान ज्यांना करायचं त्यांच्याविषयी, पण ज्यांना डोळे मिळणार आहेत अशा लोकांचे सुद्धा म्हणजे काय गैरसमज असतात की सगळ्याच जे जे अंध आहेत त्या प्रत्येकाला डोळे लावले कृत्रिम तर दृष्टी येते, असं आहे का?
हो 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 नाही, कृत्रिम डोळे म्हणजे कसं की आपण जे काळा भाग आपल्या डोळ्यामध्ये पाहतो हा काळा भाग म्हणजे बुबुळ आहे.
हं.
तो काळा नाही आहे, तो एकदम काचेसारखा पारदर्शक आहे आणि त्याच्यामध्ये रक्तवाहिन्या नसतात आणि त्यामुळे हा एवढाच भाग बदलता येतो आणि म्हणून हा भाग ज्याचा पांढरा असतो अशाच लोकांचे डोळे बदलता येतात.
हं. अच्छा. हं. अच्छा. हं. हं. हं.
बाकी डोळा एकदमच छोटा झाला असेल, पाठीमागचा रेटिना खराब झाला असेल तर अशा ह्याच्यामध्ये डोळे दान केले तरी त्याचा फायदा होत नाही.
हं. फायदा होत नाही.
आणि म्हणून आपण असं म्हणतो की जन्मतः अंध आहेत तर याला नेत्रदान केलं तर दिसेल, असं नाही.
हं. हां.
नेत्रदान केल्यास नक्की दिसेल, दृष्टी येईल, पण अशासाठी ते ते योग्यता असली पाहिजे.
हं. हं.
आणि योग्यता म्हणजे बुबुळाचे आजार, बुबुळाचा पांढरेपण असं असेल तर तिथे नेत्रदान केल्यानंतर दृष्टी जरूर येते आणि तसेच रुग्ण याच्यासाठी आपला घ्यावे लागतात.
हं. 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 हं.
इतरांना मात्र काही रातांधळेपण आहे किंवा मागच्या पडद्याचे आजार आहेत यावर त्याचा नेत्रदानाचा उपयोग होत नाही.
हां. होत नाही. दुसरं एक असं लोकांना प्रश्न पडतो, म्हणजे तुम्ही जरी सांगितलं सहासष्ट ठिकाणी आपली केंद्र आहेत, तरी सुद्धा मला वाटतं सरकार सरकारी रुग्णालयांमध्ये सगळ्याच आपल्याला असे हे नेत्रदानाचे फॉर्म भरता येतात का?
हो हो, आपल्या सिव्हिल हॉस्पिटलसहित सगळे वैद्यकीय महाविद्यालय यामध्ये सर्व ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये हे फॉर्म भरता येतात.
सगळ्या जिल्ह्यातले.
हं.
आणि ते भरल्यानंतर एक प्लेज मिळतो आणि तो प्लेज मिळाल्यानंतर ते त्यांना I donation करता येतं.
हं. हं.
पण हे असं जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा आपलं वय कमी असतं आणि मग त्यासाठी कायदा असा बदलला आहे की आपल्याला केव्हाही ते करता येईल.
हां. हं.
म्हणजे आपण जर त्याचं प्लेजमध्ये नाव नोंदवलं नसेल तरीही आपलं नेत्रदान करता येतं.
अच्छा. तरी सुद्धा करता येतं. बरोबर आहे. तुम्ही आता इतक्या शस्त्रक्रिया करता, म्हणजे साध्या अगदी शस्त्रक्रियेपासून खूप कॉम्प्लिकेटेड अशा डोळ्यांच्या, डोळा तसाही नाजूक भाग आपण समजतो आणि एवढ्या शस्त्रक्रिया करता, तर तुमच्या हातून अनेक जणांना असं नेत्रदान मिळून अंधार त्यांच्या आयुष्यातला गेलेला असेल आणि नक्कीच त्यांना पुन्हा दिसायला लागलेलं असेल. तर असे तुमच्याकडे अनुभव आहेत का सांगण्यासारखे, का ते अनुभव ऐकून सुद्धा लोकांना?
नाही नाही माझ्याकडे एक असा चांगला अनुभव आहे की नेत्रदानाचा आणि नेत्र मिळाल्याचा पण आहे.
हं. हं.
एक असं होतं की माझ्याकडे ग्रँट रोडची एक महिला त्या मुलीला तीन वर्षाच्या घेऊन आली होती आणि तिच्या डोळ्या डोळे आले होते.
हां. अच्छा.
त्याच वेळेस पैठणच्या दोन मुली, वडील बारा चौदा वर्षाच्या मुली होत्या, पण दोन्ही अंध होत्या, ज्यांना डोळे द्यायची गरज होती पण त्यांनी लवकर आणलं नव्हतं.
हो.
तर मी आईवडिलांना सांगितलं एवढा उशीर का केला आणि या मुली अंध आहेत तर त्यांना दृष्टी आली असती.
हां. हां. हं. हं.
त्या त्या आई ऐकत होत्या.
हं.
दुसऱ्या दिवशी ती मुलगी जिचे डोळे आले होते ही खाली पडली आणि तिसऱ्या माळ्यावरून तिचा मृत्यू झाला ग्रँट रोडला.
आ, बापरे.
तर त्या आईच्या लक्षात आलं की त्या मुलींना दिसत नाही, आता ही तर वाढली आहे. तर त्यांनी ती मुलगी माझ्याकडे घेऊन आली आणि जेव्हा मुलगी आणली तेव्हा ती गरम होती.
हो. ओ. हो.
मग मी कधी मला रडू आलं नव्हतं, पण त्या दिवशी मला असं वाटलं की ही आई इतकं मोठं हृदय करून आणलं आणि त्या मुलीचे आम्ही डोळे काढून घेतले.
बापरे. तीन वर्षाच्या मुलीचे.
हो, आणि आम्ही त्या मुलींना बसवले.
हं.
त्या दोन्ही मुलीचे लग्न झाले आहेत आता, त्या दोन्ही मुलींना दिसतंय.
वा वा
आणि मला नेहमी त्या लहान मुलीची आठवण येते की ह्या मुलींच्यामुळं या मुलीच्या दोन मुलींच्या जीवनामध्ये प्रकाश पडला.
वा. ती खरे खरे यांच्या डोळ्यांच्या रूपाने जिवंतच राहिली असं आपल्याला म्हणायला हरकत.
हां, आजही मी नेहमी सांगत असतो की मरावे परी नेत्ररूपी उरावे.
बरोबर आहे.
म्हणून ज्यांना ज्यांना असं वाटतं तर त्या सर्वांनी आज दृष्टीदान दिवस आहे, पुढे यावं आणि आपलं जे काही मनामधल्या काही शंका कुशंका काढून टाकाव्यात आणि नेत्रदान करून ज्यांना दिसत नाही, कारण आज महाराष्ट्रात दोन लाख लोकांना दिसत नाही, भारतात बावीस लाख लोकांना दिसत नाही, अशा लोकांच्यासाठी पुढे येऊन मला असं वाटतं नेत्रदान करावं की ज्यामुळे या सर्व लोकांना दृष्टी प्राप्त होईल.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे. आपल्याकडे विंदा करंदीकरांनी म्हणून ठेवलेलं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. तर जो जे असे दान करतायत त्यांच्याकडनं खरंच काहीतरी शिकून आपणही तो फॉर्म भरावा, अशीच आज आपण शेवट जाता जाता इच्छा व्यक्त करूया.
हो, मी असं म्हणेल की आपण फॉर्म भरावा आणि अवयवदान ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी स्वतःच माझ्या आईने अंजनाबाईंनी मला किडनी दिली आणि मी त्याच्यामुळे आज बावीस वर्षे अवयवदानाने जिवंत आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणून सर्वांनीच अवयवदान करा असं मी आज दृष्टीदान दिनाच्या दिवशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आणि त्याचा काहीच त्रास होत नाही आणि उलट एखाद्याला आयुष्य मिळतंय, तर आपल्याला ते करायला काय हरकत आहे.
हो.
तुम्ही आज आलात आणि नेत्रदानाच्या ह्या दिवशी खूप चांगली माहिती दिली आणि लोकांना आवाहनही केलं. नक्कीच मला वाटतं हे फॉर्म भरणाऱ्यांची संख्या आपला हा इंटरव्ह्यू ऐकून वाढेल, तेच आपल्या ह्या इंटरव्ह्यूचं यश असेल असं आपल्याला म्हणायला लागेल. तुम्ही आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आणि यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. कर्नाटक गोवा सीमेवरच्या कारवार इथे आज I N S Vikramaditya युद्धनौकेवर विषारी वायुगळतीमुळे दोन जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक नौदल कर्मचारी आणि एका नागरिकाचा समावेश आहे. वायुगळतीमुळे बाधित झालेल्या अन्य दोन जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. विक्रमादित्य युद्धनौकेवर देखभाल आणि दुरुस्ती कार्य सुरू असताना संध्याकाळी पाचच्या सुमाराला ही वायुगळती झाली. या प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आले. सायना नेहवाल आणि के श्रीकांत या भारतीय बॅडमिंटनपटूंनी आज ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत के श्रीकांतनं अवघ्या छत्तीस मिनिटात कोरियाच्या क्वांग ही हेओचा एकवीस अठरा एकवीस सतरा असा सरळ पराभव केला. तर दुसरीकडे महिला एकेरीत सायनानं सुरुवातीपासूनच आघाडी घेत थायलंडच्या रत्नानोकचा अठ्ठावीस सव्वीस एकवीस सोळा असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. आजपासून लंडन इथे सुरू झालेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा सलामीचा सामना आज ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेत्या जर्मनीबरोबर सुरू आहे. या सामन्यात तीन क्वार्टरपर्यंत भारतानं आघाडी घेतली असून भारतानं आतापर्यंत तीन गोल केलेत तर जर्मनीनं दोन गोल केलेत.
Keeping possession well, looking now to switch play down the left-hand side. Comes to Kotaji. He was closed down by Gomel and the pass was misdirected to Akashdeep. Akashdeep, though, claiming Germany were trying to pinch a few metres. Three and a half minutes remaining. The German players have the clock behind them, but no doubt they will have glanced up to see how long they've got left. Good deflection down the line from Oscar Dika. Great run into the circle coming from Herzbruch. And a penalty corner. It was a stick check, I think S K Uthappa just outside the circle, but a deliberate professional foul.
Well, the ball was being cut through the circle, you know, and you look at him, he's cutting in. There's no pressure, and then Akashdeep comes, and I think Harjeet actually hits a stick on a penalty corner.
I apologise to S K Uthappa. It was, in fact.
आणि आता हवामान वृत्त. दोन दिवसापूर्वी केरळात दाखल झालेला नैऋत्य मोसमी पाऊस कर्नाटक तसंच आंध्र प्रदेशची किनारपट्टी आणि रायलसीमा भागात पुढे सरकलाय. केरळात मुसळधार पावसामुळे तिघांचा मृत्यू झालाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही भागात आज मुसळधार पाऊस झाला. राज्यात लातूरमध्ये आज पावसानं हजेरी लावली. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि गोव्यात बऱ्याच ठिकाणी तर उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस किमान एकोणतीस, नागपूर चाळीस आणि अठ्ठावीस, पुणे एकतीस आणि पंचवीस, औरंगाबाद पस्तीस आणि सव्वीस, नाशिक चौतीस आणि पंचवीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि वीस, रत्नागिरी तीस आणि तेवीस, सोलापूर चौतीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान चोवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नवी दिल्लीत तीन महत्त्वपूर्ण विषयांवर उच्चस्तरीय बैठका, पंतप्रधानांनी घेतला आढावा. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या जामीन अर्जाविरोधात दाखल हस्तक्षेप याचिका मागे. उडता पंजाब चित्रपटाच्या वादासंदर्भात येत्या तेरा तारखेला मुंबई उच्च न्यायालय देणार निकाल. भाजपा सरकार अनेक आघाड्यांवर अपयशी ठरल्याचा शरद पवार यांचा आरोप. घरगुती बाजारपेठेत साखरेचा पुरेसा पुरवठा राहावा यासाठी साखरेच्या निर्यातीवर पंचवीस टक्के कर लावण्याचा केंद्राचा विचार. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल, कदंबी श्रीकांत यांची उपांत्य फेरीत धडक. आणि आजपासून लंडन इथे सुरू झालेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत सलामीच्या सामन्यात सध्या भारत जर्मनीची तीन तीन अशी बरोबरी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.